शाळा स्तरावरील क्रीडा स्पर्धांना प्रतिसाद, हिवरा व राजनी संघांची चमकदार कामगिरी. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा राजनी यांच्या पुढाकाराने शिबला आणि माथार्जुन या दोन केंद्रांच्या वार्षिक क्रीडा स्पर्धांचे भव्य आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव देण्याच्या उद्देशाने दरवर्षी या स्पर्धा घेतल्या जातात. यावर्षीच्या स्पर्धांचे उद्घाटन सरपंच सौ रजनी तोडासे, दिलीप आत्राम, अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती मोहन काटकर, शिक्षण विस्तार अधिकारी झरी यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. स्पर्धेच्या पहिल्याच दिवशी रंगतदार सांस्कृतिक कार्यक्रमाने वातावरण रंगून गेले. विविध शाळांतील विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या नृत्यांनी ग्रामस्थांची मने जिंकली. त्यानंतर कबड्डी, लंगडी, गट आणि क गटाचे सामने मोठ्या उत्साहात खेळविण्यात आले. हिवरा व राजनी गटातील क गटाचा सामना विशेष आकर्षणाचा ठरला. उत्कंठावर्धक खेळात हिवरा संघाने विजय मिळवून बाजी मारली. तिसऱ्या दिवशी मुलींच्या लंगडी सामन्याने रंगत चढली. या सामन्यात राजनी संघाने दमदार कामगिरी करत विजेतेपद पटकावले. सर्व गटांचे सामने अत्यंत शिस्तबद्धरित्या पूर्ण झाले. कार्यक्रमाच्या समारोप समारंभात गट शिक्षणाधिकारी खैरनार साहेब यांच्या हस्ते चॅम्पियनशिपचा बहुमान जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा राजनी यांना प्रदान करण्यात आला. तसेच विद्यार्थ्यांना मार्गदर्शनही करण्यात आले. आयोजनाबद्दल गावकरींचे कौतुक करताना काटकर साहेब तसेच केंद्रप्रमुख विठोबाजी भोयर, दत्तात्रय देवलवार आणि सचिन बोंद्रे यांनी आयोजकांचे मनःपूर्वक अभिनंदन केले. क्रीडा सचिव व मुख्याध्यापक आशिष सावळे, शिक्षक मनोहर गेडाम, प्रेमिला कनाके मॅडम तसेच गावातील तरुण मंडळ, महिला व नागरिक यांच्या सहकार्यामुळे स्पर्धा यशस्वीरित्या पार पडल्या. STHANIK VARTA, स्थानिकांचा आवाज, स्थानिकांसाठी.